अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनी कुठल्याही नकारात्मक घटनेत अडकू नये म्हणून स्वामी सतत प्रेरणा देत असतात आणि ते प्रेरणा देण्याचे एक छोटंसं माध्यम म्हणजे हे स्वामी संदेश असतात. स्वामी भक्तांनो, वाट्याला आली कितीही दुःख, चेहऱ्यावर नेहमी आनंद ठेवायचा, चेहऱ्यावर नेहमी आनंद ठेवायचा. आजूबाजूला कितीही असला गोटावळा असला तरी विश्वास फक्त स्वामींवर ठेवायचा, विश्वास मात्र कायम स्वामींवर ठेवायचा. स्वामी भक्तांनो, जे भक्त स्वामींवर विश्वास ठेवतात आणि स्वामींच्या मार्गावर चालतात अशा लोकांना दुसऱ्या कोणाची गरज भासत नाही, कारण स्वामी महाराज आपल्या भक्तांच्या अपेक्षा भक्तांचा अपेक्षाभंग कधीच करत नाही. म्हणून विश्वास ठेवायचा तर स्वामींवर, अपेक्षा करायची तर स्वामींकडून करा. दुःख को कोणासमोर मांडण्यापेक्षा स्वामींकडे मांडा, कारण स्वामी अशी एक हक्काची जागा आहे जिथे आपलं सगळं आपलं सगळं काही दुःख ऐकलं जातं आणि त्या दुःखातून आपल्याला मार्गही दाखवतात. कारण या जगात आपण आपलं दुःख मांडायला गेलो, आपलं दुःखाचे फक्त हसू होतं. म्हणूनच स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामीमय होऊन जा. तसंच हे स्वामी संदेश आपल्याला जगण्यासाठी प्रेरणा देतात आणि ते आणि प्रत्येक संदेश ऐकल्यानंतर त्याचं पालन जर आपण केलं तर आपल्याला आपलं जीवन जगण्यासाठी एक सोपा मार्गही सापडतो. तर चला, स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते पाहूया. स्वामी महाराज आपलं प्रत्येक भक्ताला सांगत आहे, अरे जो अनन्य भावे आमचं नामस्मरण करतो, जो आमचं चिंतन करतो, आम त्याच्या आयुष्याची नौका आम्ही चा स्वतः चालवतो. त्याच्या वाटेला दुःख जरी आली तरी त्या दुःखातून मार्ग दाखवण्याचे काम आम्ही करतो. फक्त आमच्या आमच्या फक्त आणि आमच्याशी प्रामाणिक राहायला हवं आणि स्वतःशी स्वतःची कर्म नेहमी चांगली ठेवायला हवी. जेव्हा आमचा भक्त कर्म चांगले ठेवतो करतो आणि नामस्मरण करतो तेव्हा त्या भक्ताची जबाबदारी आम्ही उचलतो. अशा भक्ताला दुःखाच्या वाटेवरून चालता नाही आम्ही सावरतो आम्ही सावरतो त्याला खडतर प्रवासात आम्ही मदत करतो. अरे आमच्या मार्गात आला आहेस ना, तर मग आता आयुष्य आनंदाने जगायला शिक. भूतकाळाचे सारखं सारखं विचार करू नको. माहीत आहे भूतकाळात तुझ्याकडून काही चुका झालेली आहे, पण ठीक आहे, माणूस म्हटलं चुका ह्या होणारच. तुझ्या चुकांना माफी आमच्या दरबारात मिळणारच. पण हो, आमच्या दरबारात चुकून झालेल्या चुकांना माफी मिळते. जाणून बुजून केलेल्या चुकांना, पापांना आम्ही कधीच क्षमा करत नाही. अशा चुकांची, कर्माची फळं ही भोगावीच लागते. म्हणून चूक करताना, वाईट कर्म करताना सावध राहा की तुझ्याकडे कोणीतरी पाहत आहे. अरे चूक कबूल करण्याचा, माफी मागण्याचा मोठेपणा ज्याच्याकडे असतो अशा लोकांबद्दल आदर आमच्या मनात देखील आपोआप वाढतो, वाढला जातो. म्हणून तुझ्याकडून जर चूक झाली असेल तर ती आमच्यासमोर मान्य कर आणि पुन्हा तशी चूक होणार नाही याची शाश्वती दे. नक्कीच पुढचं आयुष्य तुझ्या सुखात सुखात राहण्यासाठी आम्ही तुला मदत करू शकतो. प्रवास आजही सुरू राहणार आणि पुढे भविष्यातही चालूच राहणार आहे. परंतु हा प्रवास करत असताना सतत रडताना जाण्यापेक्षा किंवा जुन्या आठवणी, वाईट प्रसंग आठवत बसण्यापेक्षा तुझ्याकडे समाधान समाधान देण्यात आला आहे त्या तेव्हा तुझा हा प्रवास सुखाचा होणार आहे. परंतु तरीही तुझी इच्छा काय आहे महत्त्वाचं नसून तुझ्यासाठी काय चांगलं आहे हे आम्हाला तुझ्या आम्हाला चांगलं ठाऊक आहे. म्हणून तुझ्यासाठी काय चांगलं आहे आणि इच्छेला कधीही अंत नसतो. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा निर्माण होत असते. त्याला प्रत्येक समाधान गोष्टींमध्ये शोध आणि त्या तुला समाधान शोधायचे असेल तर आमच्या नामामध्ये शोध. आमच्या नामामध्ये समाधान दडलेलं आहे. जो फक्त आमचा आमचं नामस्मरण करतो त्याला आमच्या नामामध्ये समाधान सापडू लागतं. तो सुखी देखील होत असतो. म्हणून सर्वप्रथम समाधान शोधायला शिक आणि समाधान हवं असेल आमचं नाम जपायला शिक. अरे आहारात सत्व, वागण्यात तत्व आणि बोलण्यात ममता असेल ना तरच तुझ्या या जीवनाला खरं महत्त्व प्राप्त होतं. तुला हे जे जे आयुष्य मिळालेलं आहे ते एकदाच मिळालेलं आहे. म्हणून मी पण नको सर्वांशी प्रेमाने राहण्याचा प्रयत्न कर. सोना वितळलं की दागिना बनतो, माती नरम झाली शेती बनते, पीठ नरम झालं की पोळी बनते. अगदी तशाच प्रकारे माणूस नम्र झाला लोकांच्या हृदयात त्याची जागा बनते आणि तरीही चांगले कर्म करू नये या लोकांच्या मनात तू जागा मिळवू शकला नाही तरी त्याचं वाईट वाटून घेऊ नकोस, कारण तुझ्या हे स्वामींच्या मनात हृदयात एक जागा मिळवली आहे जी की कधीही कोणी तुझ्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. म्हणून तुला जर आमच्या मनामध्ये स्नान स्थान मिळवायचं असेल तर तुला तुझे कर्म हे नेहमी चांगले ठेवावे लागतील.
तुझे कर्म हे नेहमी चांगले ठेवायला लागतील. अहंकार आणि गर्व यापासून दूर राहावं लागेल. अरे ज्याच्याकडे गर्व आणि अहंकार असतो त्याला भगवंताची प्राप्ती कधीही होऊ शकत नाही. हा अहंकार आणि गर्व या दोन गोष्टींपासून चार हात लांब राहायचं. स्वतःचे विचार सकारात्मक बनवायला शिक. तुझे विचार हेच तुझ्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये तुला अडचणी निर्माण होत असतात आणि जर तू सकारात्मक विचार करू लागला तर प्रत्येक अडचणीमध्ये देखील तुला सकारात्मक संधी दिसायला लागेल लागेल. आणि आणि तुला संधी हवी असेल तर अडचणीकडे बघण्याचा दृष्टिकोन तू बदलायला हवा. जेव्हा तू तुझ्या मनातील विचारांना सकारात्मकतेचं पाणी घालशील तेव्हा सकारात्मक गोष्टी घडू लागतात. पण तू नकारात्मकतेच गोष्टींचा खतपाणी घालशील तर फक्त नकारात्मक गोष्टी वाढतील आणि ही नकारात्मकता एक दिवस तुझे हे आयुष्य संपवून टाकेल. म्हणूनच वेळेत जागा हो, वेळेत सावध हो. तुझ्या मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची, कुंपण घालून विचार खंदवायची. मला आलं म्हणून आयुष्य भेटायचं की हे आयुष्य समाधानाने जगायचं हे सर्वस्व तुझ्याच हातात आहे. आयुष्यही सुंदर असतं, पण हे आयुष्य जो सकारात्मक विचार करून जगतो त्यालाच खऱ्या अर्थाने आयुष्याचा अर्थ समजतो. जसं बागेमध्ये अनेक फूल उमलतं पण प्रत्येक फूल देवा देवघरात वाहिलं जात नाही, तसं तुझ्या आयुष्यात अनेक नाती येतात पण तरीही प्रत्येक नातं ही जपलं जातं जात नाही. मोजकीच फुलं असतात तेव्हा देवाचरणी शोभणारी, तसेच मोजकीच माणसं असतात क्षणोक्षणी आठवणारी. अशी माणसं जर तुला लाभली असतील तर माणसाला जपायला शिक. अरे स्वार्थासाठी तर प्रत्येकजण तुझ्या जवळ येईल. तुझ्या वाईट काळात, तुझ्या चांगल्या काळात अनेक जण तुझ्याभोवती गर्दी करतील, पण जेव्हा तुझ्या खिशात पैसा नसेल आणि तुझी परिस्थिती विकत असेल बिकट असेल, अशा बिकट परिस्थितीमध्ये जर एखादी व्यक्ती तुझ्यासोबत उभी राहत असेल, तुला साथ देत असेल तर नक्कीच ती व्यक्ती तुझ्यासाठी लाख मोलाची आहे. चांगल्या काळात तर सगळे येतील, पण वाईट काळात साथ देणारी एकमेव अशी व्यक्ती असते जी मनापासून तुझ्यावर प्रेम करते, मनापासून तुला जपण्याचा प्रयत्न करते. म्हणून अशा व्यक्तीला वेळीच ओळखण्याचा प्रयत्न कर आणि अशा व्यक्तीला सतत जवळ ठेवण्याचा प्रयत्न कर. आणि अशी लोक जर तुझ्या जवळ नसतील, असं कोणीही तुझ्या जवळ नसेल तर स्वामी माऊली सदैव सदैव तुझ्यासाठी आहे. तुझी ही स्वामी माऊली तुला कधीही अंतर देणार नाही. सुखात आणि दुःखात तुझ्यासोबतच राहणार आहे. अरे हे स्वार्थी जग सुखात जरी तुझ्यासोबत असेल तरीही दुःखात मात्र एक दिवस हे स्वार्थी लो लोक तुझी साथ सोडणार आहे. पण तुझे साथ निभावणारा एकमेव म्हणजे तुझा हा स्वामी. तुझ्या या स्वामीला तू कधी अंतर देऊ नकोस. संगत करावी स्वच्छ चरित्र आणि स्वार्थी मन, स्वच्छ विचार, सहकार्य करण्याची भावना आणि सुख दुःखात धावून येणाऱ्यांची कर. अशी माणसं तुझ्यासोबत तिच्या तिच्या आड येत नाही. त्यामुळे वर वरच्या दिखाव्याला कधीही बळी पडू नकोस. ज्याचा अंत ज्याचा अंतर्मन अंतर्मन स्वच्छ आहे, जो प्रामाणिकपणे तुझ्याशी नातं निभवण्याचा प्रयत्न करतो, अशा लोकांना वेळीच ओळखायला शिक आणि त्यांचा हातात हात घेऊ हातात हात घेऊन चालायला शिक. तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्यात तू यशस्वी होणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.